नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 27 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज पर्यंत काही वर्षाचा इतिहास जर आपण पाहिला, म्हणजे monsoon बाबतचा इतिहास जर पाहिला तर शक्यतो करून monsoon हा जूनमध्ये मुंबईपर्यंत असतो. मात्र यावर्षी monsoon ने 26 मेलाच मुंबई व काही भागामध्ये त्यांनी हजेरी लावलेली पाहायला, म्हणजे मुंबईपर्यंत आज सकाळी monsoon पोहोचला. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा भाग असेल, गोवा असेल, सातारा, सांगली, सोलापूरचा काय भाग, पुण्याचा काय भाग, याचबरोबर अहिल्यानगरचा दक्षिण भाग या भागापर्यंत monsoon ने आज व्यापला. आता monsoon पोहोचला म्हणजे काय झालं, पाऊस आला का त्या ठिकाणी? तसं नाही आहे. monsoon पोहोचला याचा अर्थ असा आहे की monsoon चे वारे त्या ठिकाणी पोहोचले. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र हे रत्नागिरीजवळ तयार झालं होतं, या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे monsoon लवकर आला का? याचबरोबर यावर्षी उष्णतेचा जर विचार केला, यावर्षी उष्णता अतिशय जास्त पाहायला मिळाली. देशभरामध्ये जवळपास 57 ते 58 दिवस उष्णता सर्वाधिक आपण पाहायला मिळेल. याचं नेमकं कारण काय, या सर्वांचा विचार जर केला तर यावर्षी monsoon कसा जाणार आहे हेही डिपेंड आहे. monsoon लवकर आला मात्र त्याच्यानंतर खंड किती दिवसाचा पडतो हेही आपण पाहणे अत्यंत गरजेचं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे मुबलक पाणी पुरवठा असेल, म्हणजे शेतीला देणे योग्य पाणी पुरवठा असेल तरच तुम्ही शेतीमध्ये पिकाचं नियोजन करणे गरजेचं आहे. याचबरोबर जवळपास जून महिन्यामध्ये 15 ते 16 दिवसाचा पावसामध्ये खंड पडण्याची दाट शक्यता आहे. सध्याची स्थिती जर पाहिली, सध्या उत्तरेकडून राज्याकडे वारे वाहत आहे, म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये उत्तरेकडून वारं वाहत आहे. याचबरोबर monsoon हा मुंबईमध्ये पोहोचला आहे. आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर राज्यभरामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला, मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर पालघर असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज जर पाहिला तर आज रात्रीचं जर पाहिलं तर सांगलीचा उत्तर भाग, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर सोलापूर संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये मोहोळ असेल, माळशिरस असेल, माढा, करमाळा, बार्शी असेल, याचबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, बीडचा संपूर्ण भाग, लातूरचा उत्तरेकडील भाग आणि परभणी, नांदेडचा उत्तरेचा भाग या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सातारा असेल, पुण्याचा दक्षिण भाग, तर बारामती असेल, दौंड असेल, तसेच लोणावळा, खंडाळा या तसेच अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, धुळेचा संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा दक्षिण भाग या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसात अजून वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच येणाऱ्या 2 ते 3 दिवसानंतर राज्यभराचा पावसाचं प्रमाण असेल तेही अत्यल्प होणार आहे व monsoon मध्ये खंड पडण्याची दाट शक्यता आहे. त्यावेळेला तुम्ही शेतीची कामे आपले करू शकता. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये कोकण असेल आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग या भागामध्ये अतिमुसळधार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. 1 ते 2 ठिकाणी आपला अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यातील नांदेड, बिलोली, मुदखेड, देवरुख, कंधार, नांदेड, भोकर हा भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. याचबरोबर या अंदाजामध्ये काही अंशी बदलही होण्याची दाट शक्यता. याचबरोबर किनवट असेल, उत्तरचा भाग असेल, वडगाव असेल या भागात मध्यम स्वरूपाचा. तसेच लातूरचा जर पाहिला तर उदगीर, अहमदपूर, निलंगा, लातूर या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच उमर, धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल, पाटोदा, बीड, केज, अंबेजोगाई या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. बाकी उत्तरेचा जर विचार केला आष्टी, गेवराई, जामखेड या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. परभणीचा जर पाहिलं, परभणीचा जो दक्षिण भाग जो असेल गंगाखेड, याचबरोबर असेल हिंगोली हा भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. उत्तरेचं पाहिलं, उत्तरेला मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. जालनाचा संपूर्ण जिल्ह्याचं जर पाहिलं तर हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा संपूर्ण भाग आहे वैजापूर, कन्नड, बिल्लोड, खुलताबाद, औरंगाबाद, याचबरोबर दौलताबाद या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला काही वेळापुरता पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्राचा घाटमाथ्याचा भाग संपूर्ण असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये गगनबावडा असेल, आजरा असेल, चंदगड असेल, याचबरोबर पन्हाळा असेल ते शाहूवाडी असेल या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळेल. पूर्वची बाजू जर विचार केला तर पूर्वेला शिरोळ असेल, हातकणंगले व कागल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्याचा विचार केला तर सांगली जिल्ह्याचा जो शिराळा तालुका असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा व वाळवा असेल, पलूस, याचबरोबर मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे पावसाची भुरभुर त्या ठिकाणी monsoon सदृश पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. monsoon या ठिकाणी आज सध्या पोहोचला. याचबरोबर सोलापूरचा जर पाहिलं तर सोलापूरचा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ असेल, बार्शी, माढा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा आज रात्रीपासून पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मंगळवेढा, सांगोला, माळशिरस, माढा, करमाळा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा कराड, पाटण, मेढा, वाई, महाबळेश्वर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, कोरेगाव, फलटण, शिरवळ या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्याचा विचार केला तर काल ते 2 दिवसापासून इंदापूर असेल, बारामती असेल, दौंड असेल या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला. मात्र येणाऱ्या 24 तासात त्या ठिकाणी पाऊस कमी असणार आहे, जास्त जोरदार पाऊस नाही, मात्र ढगाळ वातावरण राहील. 1 ते 2 ठिकाणी हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. याचबरोबर लोणावळा, खंडाळा, वडगाव, राजगुरुनगर, पुणे शहर असेल या भागात हलक्या मध्यम सरी. तसेच अहिल्यानगरचा विचार केला तर श्रीगोंदा, कर्जत, याचबरोबर नगर असेल, पारनेर असेल, पाथर्डी असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तसेच जे राहुरी, संगमनेर, अकोला उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर कोकणाचा विचार जर केला तर कोकणामध्ये आज दिवसभर ही मुंबई असेल, ठाणे, पालघर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. ढगांचं वातावरण हे अतिशय जास्त होतं, अति उंचावरचे ढगही त्या ठिकाणी निर्माण झालेले पाहायला मिळाले. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, देवगड, वैभव या जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर राजापूर, लांजा, पाचल, देवरुख, याचबरोबर अनुस्कर घाट असेल, तसेच गुहागर असेल, चिपळूण असेल, दापोली असेल या भागामध्ये अति जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतं. यामध्येही काही अंशी बदलही होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर रायगडचा विचार केला तर रायगडचा अलिबाग, पेण, माणगाव असेल, याचबरोबर खालापूर असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मुंबईचा विचार जर केला, मुंबईमध्येही जोरदार स्वरूपाच्या 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, पनवेल, कल्याण, उत्तरेचा संपूर्ण पालघर असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. कारण का आज दिवसभर मुंबईमध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. येणाऱ्या 24 तासामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला तर खानदेशचा नाशिकचा जो दक्षिण भाग जो असेल, पेठ, सरगणा, याचबरोबर कळवण, तसेच इगतपुरी, सिन्नर या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदगाव, मालेगाव, सटाणा हा उत्तरेचा भाग असेल, येवला असेल, चांदवड असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. तसेच जळगावचा विचार केला, जळगावचा जो पूर्व पश्चिम भाग जो असेल, चाळीसगाव, भडगाव, पारोळा, अमळनेर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. पूर्वचा बाजूचा विचार केला, रावेर, भुसावळ, जामनेर या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. धुळे असेल या नंदुरबार असेल या दोन्ही जिल्ह्यामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भाचा जो दक्षिण भाग जो असेल, गडचिरोली, चंद्रपूरचा दक्षिण भाग, यवतमाळचा दक्षिण भाग, वाशिमचा दक्षिण भाग आणि बुलढाण्याचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात काही तालुक्यापुरता. याचबरोबर या भागामध्येही पावसाचं प्रमाण 1 ते 2 दिवसासाठी वाढेल, नंतर परत एकदा ह्या ठिकाणी खंड पडण्याची शक्यता. याचबरोबर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये अधूनमधून काही ठिकाणी ढगांची निर्मिती होऊ शकते व हलक्या स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार त्या ठिकाणी येणाऱ्या 24 तासांमध्ये नाही, मात्र येणाऱ्या 24 तासानंतर मात्र काही भागामध्ये पावसाची शक्यता अधिक पाहायला मिळत आहे. मात्र त्यामध्येही 2 दिवसानंतर परत एकदा पावसात खंड पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर हवामान खात्याने येणाऱ्या 24 तासामध्ये रत्नागिरी असेल, याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे, अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी रेड अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर सातारा शहर असेल, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, लोणावळा खंडाळा असेल, याचबरोबर रायगड या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. तसेच बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी जारी केलेला आहे. याचबरोबर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या 4 जिल्ह्याचा विचार जर केला आणि ठाणे आणि मुंबई या 5 ते 6 जिल्ह्यांचा विचार केला त्या ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पुणे शहर असेल, अहिल्यानगर असेल, धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगाव, तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा व यवतमाळ या जिल्ह्यांचा विचार केला या जिल्ह्यामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळणार. त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता मग havaman update या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या कमेंट्स माझ्यापर्यंत पोहोचतात हे अतिशय योग्य पद्धतीने तुम्ही कमेंट करत आहात, त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.